तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये आज आपण अतिशय खुसखुशीत आणि खमंग अशी भजी झटपट कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे बेसन पीठ घेणार आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही बेसन पीठ घ्या. तुम्हाला कितपत भजी बनवायची आहेत त्यानुसार तुम्ही बेसन पीठ घ्या. इथे मी 3 चमचे, साधारणतः ह्या चमच्याने 3 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण सुके मसाले घालून घेऊयात. सर्वात अगोदर आपल्याला पाव चमचा हळद घेतलेली आहे. हळद पाव चमचा, लाल तिखट घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. इथे मी 2 छोटे चमचे घेतलेले आहेत. धने पावडर घ्यायची आहे. धने पावडर अगदी 2 चमचे घेतलेली आहे, 2 ते 2.5 चमचे घेतलेली आहे. अख्खे जिरे घेतलेले आहेत, जिरे घालून घ्यायचे आहेत. छोटे चमचे आहेत, 2 चमचे जिरे घेतलेले आहेत. थोडासा आपल्याला अगदी हिंग घालून घ्यायचा आहे. चवीपुरता आपल्याला मीठ देखील यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सुरुवातीला अगोदर हे कोरडे मसाले वगैरे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आता थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि हे छान असं पीठ आपण फेटून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाणी एकाच वेळेस घालायचं नाही आपल्याला, कारण यामध्ये गाठी वगैरे असतात, गुठळ्या असतात, त्या आपण मोडून घ्यायच्या आहेत. पुन्हा मी पाणी घालत आहे. पुन्हा हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि हे एकाच दिशेने आपल्याला हे पीठ असं छान फिरवून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपली भजी आतून पोकळ खुसखुशीत अशी लागणार आहेत. अगदी थोडंसं मी पुन्हा पाणी घालत आहे. तुमचं पीठ कितपत आहे त्या आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी घालून घ्या. हे आता पीठ आपण भिजवलेलं आहे. साधारणतः एक 3 ते 4 मिनिट आपण हे एकाच डायरेक्शननं व्यवस्थित असं हे पीठ आपण छान असं फेटून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपली भजी खूपच पोकळ आणि खुसखुशीत बनवून होणार आहेत. हे असं एक 4-5 मिनिट आपण हे पीठ छान असं फेटून घेऊयात. हे पहा, इथे आपले पीठ छान असे फेटून घेतलेले आहे. साधारणतः 3 ते 4 मिनिट हे पीठ मी छान असे फेटून घेतलेले आहे. अगदी हलकं हलकं हे असं पीठ बनवून तयार होतं. हे याच प्रकारचं पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. अगदी हलकं हलकं हे पीठ आता बनवून झालेलं आहे. आता आपण हे 4 ते 5 मिनिट आपण साईडला ठेवून देऊयात आणि पुढची तयारी करायला घेऊयात.
इथे आपलं पीठ भिजून होत आहे तोपर्यंत आपण पुढचं साहित्य पाहूयात. इथे मी कांदे घेतलेले आहेत, हे आपण बारीक असे कट करून घेणार आहोत. खूप बारीक नाही चिरायचे, थोडेसे मोठेच ठेवायचे आहेत. ह्या मिरच्या मी त्यामध्ये बारीक कट करून घालणार आहेत. ह्या तळण्यासाठीच्या मी मिरच्या घेतलेल्या आहेत. कढीपत्ता घेतलेला आहे, या पद्धतीने बारीक कट करून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण कोथिंबीर व कांदा आणि ही मिरची बारीक अशी कट करून घेऊयात. हे पहा, इथे मी कांदा असा बारीक या पद्धतीने असा कट करून घेतलेला आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि हिरवी मिरची देखील अगदी बारीक बारीक अशी कट करून घ्यायची आहे. कढीपत्ता घेतलेला आहे. आता आपण हा कांदा यामध्ये घालून घ्यायचा आहे. असा कुस्करून घालायचा आहे, म्हणजे तो चिकटलेला असतो तो निघण्यास मदत होते. हे या पद्धतीने आपण हा कांदा कुस्करून घालायचा आहे. कोथिंबीर घालून घेऊयात. हिरवी मिरची आहे कट करून घेतलेली, ती घालून घ्यायची आहे. कढीपत्ता घेतलेला आहे बारीक कट करून, तो देखील आपण घालून घेऊयात. बऱ्याचदा मुलं कढीपत्ता वगैरे खाण्याचा कंटाळा करतात, त्यामुळे आपण कढीपत्ता याच पद्धतीने घालून घ्यायचा आहे. इथे ओवा घेतलेला आहे एक छोटा चमचा, तो देखील आपण हातावर असा व्यवस्थित चोळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा स्वाद भज्यांमध्ये खूप छान लागतो. इथे धणे घेतलेले आहेत एक चमचाभर, ते देखील आपण घालून घेऊयात. धणे आणि ओवा हे दोन्हीही आपण असेच अख्खेच घालून घ्यायचे आहेत. अगदी पाव चमचा, अगदी किंचितसा आपण खायचा सोडा घेतलेला आहे, तो देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यामध्ये अगदी थोडंसं मी पाणी घालून घेते, जरा घट्टसर वाटतंय मला ते. खूप जास्त पण पाणी घालायचं नाही. आपण पिठाची कन्सिस्टन्सी बघतच आपण हे पाणी घालून घ्यायचं आहे. आपलं पीठ कितपत आहे, कांदा वगैरे टाकल्यानंतर पुन्हा घट्ट होतं ते. आता पुन्हा हे आपण व्यवस्थित एखाद मिनिटभर असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदरच आपण 4 ते 5 मिनिट पीठ छान असं फेटून घेतलेलं होतं, त्यामुळे आपलं पीठ खूपच हलकं हलकं बनून झालेलं आहे. पण आता आपण कांदा वगैरे घातलंय, सर्व साहित्य घातलंय, त्यामुळे पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. भजी करण्यामध्ये ना फक्त पीठ फेटण्याचीच मेहनत आहे, बाकी काही नाही. आता इकडे मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं हलकंसं गरम झालेलं आहे. मी गॅस बारीक करते आणि आपण आता ही भजी करायला घेऊयात. तुम्हाला हाताने सोडायचे असतील तर हाताने सोडा किंवा मग तुम्ही चमच्याच्या साहाय्याने देखील सोडू शकता.
या पद्धतीने आपण छोटी छोटी अशी भजी सोडून घेऊया थोड्या थोड्या अंतरावरती. गॅस बारीक करायचा आहे. तेल आपलं छान असं कडकडीत गरम झालेलं आहे, करपण्याची शक्यता असते. खूप जास्त भजी एकाच वेळेस घालून घ्यायची नाहीत आणि मीडियम गॅसवरती आपण ही भजी छान अशी आतून तळून घेऊयात. पहा, इथे आपली एक साईडनं भजी झालेली आहेत. आता आपण ती पलटी करून घ्यायची आहेत. या पद्धतीने आपण पलटी करून घेऊयात आणि अगदी मीडियम गॅसवरती ही भजी आपण होऊ देऊयात. इथे आपली भजी छान अशी बनवून तयार झालेली आहेत. आता आपण तेल असं व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे आणि एका भांड्यामध्ये आपण ही भजी काढून घेऊयात. याच पद्धतीने मी सर्व भजी बनवून घेणार आहे. आता ही तळून झालेली आहे छानपैकी. इथे पाहू शकता कशी टम्म फुगलेली आहेत आपली भजी आणि खूप हलकी अशी बनवून झालेली आहेत. भजी आपली तळून झालेली आहेत. इथे मी हिरवी मिरची मध्ये कट देऊन घेतलेली आहे, ती देखील आपण यामध्ये घालून घेऊया आणि ती देखील बारीक गॅसवरती आपण छान अशी फ्राय करून घेऊया. मिरची देखील तळून झालेली आहे. इथे मिरचीवरती अगदी थोडंसं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे मिरची तिखट लागणार नाही आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे आपली भजी देखील छान अशी तयार झालेली आहे. सर्व भजी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला एक भजी तोडून देखील मी दाखवते. हे बघा, किती छान अशी भजी आपली आतून बनवून तयार झालेली आहेत. रेसिपी ही अगदी साधी सोपी आहे आणि पटकन होणारी आहे. पावसाळ्यामध्ये वगैरे सर्वांनाच भजी खाण्याची गरमागरम इच्छा असते. तर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.